नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. नवरात्र, नऊ दिवस आणि नऊ रंग अशा नऊ टिपक्यांच्या रांगोळ्या आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. भाग वन प्रदर्शित झाला आहे, हा भाग टू आणि भाग थ्री लवकरच तुमच्या भेटीसाठी येत आहे. पण मैत्रिणींनो, खास काय आहे माहिती आहे याच्यामध्ये? वेगवेगळ्या रंगांसाठी वेगवेगळ्या डिझाईनचे प्रकार निवडले आहेत, पण ते सगळे आहेत टिपक्यांच्या रांगोळ्या. हो, टिपक्यांच्या रांगोळ्यांची ही प्रथा आपण कायमच आपल्या रेडी रांगोळीमध्ये कायम ठेवणार आहोत. इथे मी सहा बाय सहाची रांगोळी घेतली आहे, स्वतःहून ड्रॉ केली, मध्यभागी एखादा सर्कल घेतलं आणि आपल्या पेंट मार्करने ओ एच पी शीटवर ट्रेस करून घेतलं. या आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये ट्रेस कसं करायचं, पेन कसं वापरायचा, या सगळ्याचं मार्गदर्शन फार व्यवस्थितरित्या मी तुम्हाला दिलेलं आहे. अगदी ट्रेस करून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं त्याला सुकवायला ठेवा. पहा, हात ठेवल्यानंतरही डिझाईन आपल्या हाताला लागत नाही आहे किंवा इंक आपल्या हाताला लागत नाही आहे, म्हणजे डिझाईन पूर्णपणे सुकलेली आहे. आता एकदम हळूहळू आपलं मिश्रण लावून घेऊ. सेवन्टी थर्टी पर मिश्रण घेतलं आहे. सेवन्टी थर्टी म्हणजे सत्तर टक्के फेविकॉल एम आर आणि तीस टक्के पाणी मिक्स केलं. आपल्या ओ एच पी शीटवर राऊंड ब्रशने अप्लाय करून घ्यायचं आणि काय रांगोळी टाकायची. चांगलं आहे ना? मला काय वाटतं ना, ॲक्च्युली मला ना खरंच तुम्हाला हे फार मनापासून सांगायची इच्छा आहे. रेडी रांगोळी हा प्रकार ना एक उत्तम पर्याय आहे अशा लोकांसाठी जे मेहनतीने रांगोळी काढू इच्छितात, काढतात सुद्धा आणि अगदी दोन मिनिटात, एक तासात किंवा अर्धा तासात त्यांची रांगोळी जी आहे ती पुसली जाते. स्वतःच्या स्वतःची मिस्टेक नसतानाही, म्हणजे आपली चूक नसते, आपण तर खूप मेहनतीने रांगोळी काढतो आणि दरवाजा बंद केला की रांगोळी फिनिश्ड, म्हणजे खराब होऊन जाते. रांगोळी खराब कशाला करायची? रांगोळी रेडी रांगोळी बनवा, घरच्या घरी बनवा आणि अगदी दोन मिनटं तुमच्या त्या दिवशी ठेवा ज्या दिवशी तुम्हाला रांगोळी सजवायची आहे. हा आहे पिवळा रंग आणि पिवळ्या रंगासाठी खास सनफ्लावरची मी रांगोळी शोधत असताना मला ही फुलांची रांगोळी भेटली आहे. तर ते लोटसच, पण पिंकमध्ये न सजवता मी इथे त्याला पिवळा रंग मारलेला आहे. रंग म्हणजे रांगोळी चिटकवून घेतलेली आहे. रेडी रांगोळी इथे बनवून तयार आहे. आहे ना सुंदर दिसणारी अशी डिझाईन. मुळातच पिवळा कलर हा फारच सुंदर असा कलर आहे. फ्रेश वाटतं बघितल्यानंतर, खूप जास्त पॉझिटिव्हिटी येते. आणि रंग ना ॲक्च्युअलमध्ये मला असं वाटतं स्त्री रूपं जितकी अनेक आहेत तशी रंगांची रूपंसुद्धा अनेक आहेत. रंगांवरून सुद्धा आपलं मूड, आपली पर्सनॅलिटी ठरत असते. काळा रंग, ब्लॅक रंग जास्तीत जास्त घालण्यासाठी अवॉइड करायला हवं असं बरेच जण म्हणतात, पण त्याचप्रमाणे बऱ्याच सगळ्या रंगांप्रमाणे अगदी त्या रंगालाही एक वेगळं महत्त्व आहे. अगदी पिवळ्या रंगाला आपण जर म्हणालो, पिवळ्या रंगाचं एक खासियत आहे की तो रंग जितका ब्राईट आहे ना तितकं ब्राईट आपले विचार होतात, अगदी स्पष्ट आणि प्रकाशित होतात. अगदी मला असं वाटतं कधी कधी पिवळ्या रंगाला बघितलं ना की अगदी लख्ख प्रकाश पडतो आपल्या डोळ्यांवरती, आपल्या मेंदूंवरती. आणि जे आपले बीट्स असतात, अगदीच ऑफ मूड बीट असेल ना तर येल्लो रंगाकडे पहा, येल्लो रंग तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी देईल. आणि हे खरंच आहे. बघा ना, लाल रंग आहे ना अगदी हॉट, म्हणजे अगदी तडफदार भडकदार असा रंग आहे. त्याच्याकडे बघितलं ना की असं सॉफ्ट नाही वाटत, असं एकदम खूप ज्या मनातल्या ज्या काही विचार आहेत ना ते एकदम चलबिचल होऊन जातात, कारण तो रंगच तसा आहे. तुम्ही बघा ना, पिंक म्हणा, ऑरेंज म्हणा, डोळ्याला अगदी शांतता देतात. ग्रीन म्हणा, लाईट ग्रीन असं काही, सोबर ग्रीन असे काही प्रकार आहेत. इवन काही काही रंगांचे असे काही वेगळे असे जे उपयोग ज्याला आपण म्हणू शकतो, आपण आपल्या आयुष्यात करून घेऊ शकतो. आणि खरंच मला असं वाटतं की रंग आपल्या आयुष्यात फार गरजेचे आहेत. काळा रंग किंवा काळा रंग पसंत करणं आपल्याला खूप जेव्हा खूप मस्त वाटत असेल किंवा खूप ब्राईट असत असेल तेव्हा आपण नेहमी असे ब्राईट ड्रेस सिलेक्ट करतो. आणि आपल्याला नेहमी डल वाटत असेल तर आपण एखादे डल कलर घालायला सुरुवात करतो. जेव्हा जेव्हा आयुष्यात ना खूप डलनेस येईल ना तेव्हा तेव्हा ब्राईट कलर घालायला सुरुवात करा, तुमचं आयुष्य नक्कीच सुंदर होऊन जाईल. I hope तुम्हाला ही चौथी रांगोळीसुद्धा आवडली असेल. पाचवी रांगोळी ही आहे खास. आता पानाच्या शोधाच्या रांगोळीमध्ये मी खूप खूप शोधाशोध केली तेव्हा कुठे मला ही डिझाईन मिळाली आणि मला ही डिझाईन खूप आवडली. ॲट अ टाईम मी दोन्ही डिझाईन काढून घेतल्या, रा काळ्या रंगाचीसुद्धा आणि इथे मी त्याच्या बाजूला काढून घेतलेली राखाडी रंगाचीसुद्धा. कन्फ्यूज होत ना कोणती हिरव्या रंगाला घेतली आहे, ही वाली. ह्याच्यामध्ये खूप सारी पानं होती आणि खूप साऱ्या पाण्यामध्ये मी म्हटलं चला आपण याची आता हिरव्या रंगाची रांगोळी काढू. हिरव्या रंगांमध्ये तसं असे रंगाचे इतके व्हेरिएशन्स आहेत यामध्ये, पण मी इथे दोन्ही व्हेरिएशन वापरणार आहे, लाईट आणि डार्क ग्रीन. अगदी तसंच छोटासा ओ एच पी शीटचा पॅच घेतला, त्यावर टिपक्यांची रांगोळी मी जी काढलेली होती ती प्रेस करून घेतली पेंट मार्करने आणि आता आपण मिश्रण लावून घेऊन त्यावर रांगोळी चिटकवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, आणि तुम्हा सगळ्यांना जे पण ही व्हिडिओ पाहत आहेत त्या सगळ्यांना मी सांगू इच्छिते की रांगोळी बनवणं ना हा एक ध्यास असला पाहिजे. आणि तो जो ध्यास आहे ना काहीतरी बनवून सजवण्याचा, हा ध्यास आपल्याला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी प्रेरित करू शकतात, चांगल्या चांगल्या गोष्टी करण्यासाठी. आणि एक पॉझिटिव्हिटी जे मी सारखं सारखं म्हणत असते की रांगोळी एक पॉझिटिव्हिटी देते, I think तीच एक पॉझिटिव्हिटी आहे की सतत कामं करत राहा, काहीतरी करा, उठल्यानंतर काहीतरी असं ड्रॉ करा, काहीतरी असं मार्क करा जे आपल्या घराला सुंदर आणि सुशोभित करेल. नऊ दिवसच का, आपण महिन्याच्या सगळ्या दिवसाला असंच काहीतरी करायला सुरुवात केलेलं पाहिजे, सर सुरुवात करायला हवं. तर इथे पहा मिश्रण लावून घेते आणि लाईट ग्रीन आणि डार्क ग्रीनच्या कॉम्बिनेशनमध्ये काहीसं मी इथे या पूर्ण रांगोळीला रांगोळी चिटकवून घेणार आहे.
टिपक्यांची रांगोळी जसं मी पहिल्या भागामध्ये म्हणाले तसेच टिपक्यांची रांगोळी अगदी शेवटच्या दोन तीन वर्षामध्ये मी फार कमी जणांकडे टिपक्यांची रांगोळी बघते. काही काही बायकांना खूपच मस्त प्रकारे त्या रंगांना रंगांचं कॉम्बिनेशन करत असतात टिपक्यांच्या रांगोळीमध्ये. आणि काही काही बायका आहेत ना खूप म्हणजे खूपच शार्प असतात. मे बी त्यांचं बाकीच्या गोष्टींमधलंच काम मला माहीत नाही, पण रांगोळीमधलं ते जे सौंदर्य दिसतं ना तेव्हा ती त्या घरातली बाई कशी असेल, त्या घरातल्या बाईचे विचार कसे असतील हे सुद्धा हळूहळू रिलेट करायला लागतो आपण, हो की नाही? तुम्हाला वाटत असेल की नाही असं कधीतरी? मी तर ना घराच्या बाहेर जर मी खूप कलरफुल रांगोळी बघितली, खूप सुंदर क्रिएटिव्हली सजवलेली अशी रांगोळी बघितली ना की समजून जाते की ह्या घरात एक क्रिएटिव्ह बाई नक्कीच आहे आणि ती खूपच क्रिएटिव्ह असेल आणि असते सुद्धा. खूप रिलेटेबल, खूप रिलेटेल रिलेटेबल पॉईंट्स आहेत ते. आणि इवन कधीकधी आपण बघा घर कसं ठेवलं जातं किंवा घर कसं असतं त्यावर सुद्धा आपण त्या घरात राहणाऱ्या बाईला स्पेशली आपण इमॅजिन करायला सुरुवात करतो. आणि कुठे ना कुठे काय दोघंही रिलेटेड आहेत दोन्ही गोष्टी, कारण क्रिएटिव्हिटी आणि त्यांचं क्रिएशन हे वेगवेगळ्या पद्धतीमधून ते बाहेर येत असतं. आता बघा ना, काही जी कोई काही गृहिणी असेल ती जेवण खूप उत्तम बनवत असेल ना, तर जेवण जेवताना त्यातली स्वाद आणि त्याचे जे काही गोष्टी आहे ते आपण घेऊन जर लगेच आपण बघायला म्हणजे इमॅजिन करायला सुरुवात करतो की हो खूपच चांगलं असेल जेवण यांच्या घरातलं नेहमीच तसंच आहे. सो असो, इथे रांगोळी मी टाकून घेतलेली आहे. रांगोळी सुकल्यानंतर आपण त्याला पॉईंट टू पॉईंट कट करून घेणार आहोत. ही खूपच सुंदर अशी दिसायला लागली हिरव्या रंगांची रांगोळी. हिरवा रंगसुद्धा निसर्गाचा रंग आहे, झाडा फुलांचा रंग आहे. त्या रंगांतून सुद्धा एक वेगळ्याच प्रकारची चेतना आपल्या मनात जाणवते आणि सुंदर अशी ही रांगोळी छोटीशी सिंपल सोपी अशी रांगोळी बनून रेडी आहे. आणि आता आहे राखाडी रंग. राखाडी रंगांसाठी तर मला कळतच नव्हतं की नक्की कोणती रांगोळी घ्यावी, पण ते एक डिझाईन बघितली आणि नंतर कळलं मला की ही ह्या डिझाईनमध्ये राखाडी कलर उत्तम दिसेल. त्यामुळे काहीशी डिझाईन घेतली, ड्रॉ करून घेतली. ही पण पाच बाय पाचची रांगोळी आहे. दोन दोन सेंटीमीटरचं मी त्याच्यामध्ये मध्ये गॅप ठेवला आहे आणि ड्रॉ करून घेतल्यानंतर मैत्रिणींनो, ड्रॉ करून घेतल्यानंतर ट्रेस केलं आहे. ट्रेस करून झाल्यानंतर आपला ग्रे कलर त्यावर टाकून घेतला आहे. नेहमीप्रमाणेची प्रोसेस आहे. आता ग्रे कलर कुठून आणायचा? सिम्पल आहे. काळा रंग घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं व्हाईट टाकायचं. व्हाईट टाकलं की ग्रे रंग तयार. लाईट ग्रे हवा आहे तर जास्त पांढरं टाकायचं आणि डार्क ग्रे हवा आहे तर थोडंसं राखाडी कलरमध्ये टाकायचं. मिक्स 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 आणि ती चिटकवून घ्यायची. बघा रा काळा रंग, त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, व्हाईट रंग ॲड करणार आहोत. व्हाईट रंग ॲड केला की बनला आपला ग्रे कलर.
इथे माझा मुलगासुद्धा मला कलर मिक्सिंग करायला, कलर टाकायला, अगदी काम पटापट करून द्यायला खूप त्याची मदत होते. काही बऱ्याच गोष्टी आणून दे, करून दे, मिक्स करून दे, ह्यात व्हाईट टाक, हे असे इन्स्ट्रक्शन चालता बोलता चालू असतात आणि त्याचंही ते चालता बोलता काम सुरू होतं. म्हणजे मी इथे मिश्रण टाकून घेते आणि तू मला तिथे कलर बनवून दे. म्हणजे एकदा मिश्रण माझं टाकून झालं, लावून झालं की पटकन तो बनवला कलर आणतो आणि आपण आम्ही दोघं मिळून ते कलर कंप्लीट करतो. अगदी म्हणजे तुम्ही बोलू शकता की खूप फटाफट फटाफट गोष्टी करायच्या असतात. बाकीची पण कामं असतात, असं नाही आहे की फक्तच व्हिडिओ बनवणं, रांगोळी बनवणं ही कामं आहेत. बाकीची बरीच अशी कामं चालवली असतात सायमल्टेनियसली. त्यामुळे त्याची खूप मोलाची मदत माझ्या या व्हिडिओज बनवण्यासाठी होत असते. आणि हो, ग्रे कलर इथे बनवून रेडी आहे. तुम्हाला कळलाच असेल की मी कितपत पांढरा त्याच्यामध्ये मिक्स केला होता. अगदी काही इथे जेवणाचं प्रमाण नाही आहे की मी तुम्हाला इथे हाफ स्पून किंवा दोन वाटी, एक वाटी असं सांगेल. आपल्याला ज्या शेडमध्ये हवं आहे त्या शेडपर्यंत व्हाईट कलर मिक्स करा, हेच सांगू. नंतर टाकल्यानंतर झटकून घ्यायचं की आपली रांगोळी बनून रेडी आहे ना. छान छान डिझाईनच्या छान छान रांगोळ्या. आणि हो, राखाडी क रंग म्हणजे जर मला कोणी विचारलं की तुमचा फेवरेट रंग कोणता आहे किंवा चांग तुम्हाला आवडणारा रंग कोणता आहे, तर मला आवडतो राखाडी रंग. मला ग्रे कलर खूप आवडतो अगदी पहिल्यापासून. खूप ग्रे रंगाची साडी, ड्रेस आणि ग्रे रंगाचं बरंच काही, मार्बल, टाईल्स सगळेच आवडतात मला ग्रे रंगामध्ये. असो, इथे आपल्या तिन्ही डिझाईन कंप्लीट आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि हो, या टिपक्यांच्या रांगोळ्या आवडतायत ना, कमेंट बॉक्समधून कळू दे ना आम्हाला पण, म्हणजे अशाच नवीन नवीन टिपक्याच्या रांगोळी आम्ही नक्कीच आणत राहू. भेटूया तिसऱ्या भागामध्ये, ज्यामध्ये उरलेल्या तीन रंगांच्या रांगोळ्या असतील. धन्यवाद.